दोन हजार चोवीस रोजी शिवराज्याभिषेक सोळा समितीतर्फे गुरुवारी पालखी सोला मिरवणुकीचं आयोजन सोलापूर सोला शहरामध्ये करण्यात आलेलं आहे शिवराज्याभिषेक सोहळा समितीतर्फे दरवर्षी हा कार्यक्रम केला जातो तिथीप्रमाणे छत्रपती शिवरायांच्या राज्याभिषेक दिनाचं औचित्य साधून ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशीला हा पालखी सोहळ्याचा कार्यक्रम दरवर्षी सोलापूर शहरामध्ये साजरा केला जात असतो यंदा वीस जून दोन हजार चोवीस गुरुवार रोजी शिवराज्याभिषेक दिन या निमित्तानं सोलापुरातून पालखी मिरवणूक काढण्याचं नियोजन या समितीच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक सोहळा तीनशे पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत यानिमित्त राज्यभर विविध संस्था संघटना यांच्यातर्फे वेगवेगळे कार्यक्रम साजरे करण्यात येत आहेत आणि त्यानिमित्तानं ज्या वेळेला राज्याभिषेक झाला शिवरायांचा त्यावेळेला त्यांनी देवदर्शन घेतलेलं ऐतिहासिक असं आपल्याला सांगितलं गेलेलं आहे आणि तो पुरावा आपल्याला पाहायला मिळतो आणि त्यानुसार आपण शिवरायांची पालखी सुद्धा देवदर्शनाच्या माध्यमातून घेऊन जाण्याचा प्रयत्न या समितीच्या माध्यमातून केला जात आहे आणि म्हणून सोलापूरचं ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर महाराज यांच्या मंदिरापासून वीस तारखेला या पालखी सोहळ्याचं नियोजन करण्यात आलेलं आहे लोकदर्शन मराठी चॅनलला सबस्क्राईब करा बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला